मित्रांनो, जर तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही शुगरमुळे त्रस्त झाले असाल, वारंवार दवाखाने करून परेशान झाला असाल, महागड्या गोळ्या औषध घेऊनही फरक जाणवत नसेल आणि परत काही दिवसांनी शुगर लेवल वाढत असेल, तर आज मी तुम्हाला असा देशी नुस्खा जालीम घरगुती उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमची शुगर 10 मिनिटात कमी होईल. मरेपर्यंत तुम्हाला शुगर होणार नाही. स्वागत तोडकर सरांनी सांगितलेला अगदी घरगुती उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला नंतर कोणत्याही गोळ्या औषधं घ्यायची गरज पडणार नाही. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असलेला हा पदार्थ आहे आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण अगदी सहजपणे हा पदार्थ सुद्धा खात असतो. पण इथेच आपल्या खाण्याची पद्धत चुकते आणि त्यामुळेच आपल्याला पाहिजे तेच रिझल्ट येत नाहीत किंवा आपल्या शरीराला त्या वस्तू पाहिजे तसा फायदा मिळत नाही आणि आपल्याला दवाखान्याची पायरी चढावी लागते. हजारो पैसे आपण दवाखान्यात औषधी गोळ्या घेण्यासाठी घालवतो, परंतु आपल्या घरातच असणारा हा पदार्थ मात्र आपण दुर्लक्षित करतो. त्यामुळे हा घरगुती पदार्थ तुमची हजारो रुपयांची बचत करू शकते. फक्त खायची पद्धत बघा, मी सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही हा पदार्थ खाल्ला तर 100% तुम्हाला झालेली शुगर परत कधीच परत येणार नाही. डॉक्टर स्वागत तोडकरांनी हा उपाय सांगितलाय आणि आम्ही सुद्धा हा उपाय केलाय. आम्हाला 100% फायदा झाला आणि त्यामुळेच हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करतेय. मरेपर्यंत आपल्याला कधी शुगर होणार नाही. फक्त शेंगदाणे खाण्याची ही पद्धत आपण समजून घेतली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये तीच पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की भुईमुग म्हणजे शेंगदाण्यासारखी लहानशी दिसणारी गोष्ट आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाची भूमिका बजावतीये. ही एक अशी खाद्यवस्तू आहे जी आपल्याला अगदी सहजपणे बाजारात, रस्त्याच्या कडेला, हातगाडीवरती किंवा मग इतर ठिकाणीही मिळून जाते. हल्लीच्या सीझनमध्ये तर खूप जास्त प्रमाणामध्ये ही विकायला येते आणि दुकानामध्ये सुद्धा आपल्याला मिळते. विशेषतः हिवाळ्यातील हवामानामध्ये लोक मोठ्या प्रमाणात आवडीनं आणि चवीनं खातात, कारण आपल्या शरीराला आतून उष्णता पोहोचवण्यास मदत करते आणि याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अनेक प्रकारे फायदेशीर ठरते. शेंगदाण्यांना सामान्य भाषेमध्ये गरिबांचे बदाम असंही म्हटलं जातं, कारण त्यामध्ये ते सगळे पौष्टिक घटक असतात जे बदामामध्ये सापडतात आणि जे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत, पण त्याची किंमत खूपच कमी असते. त्यामुळे प्रत्येक सामान्य माणूस ते सहज खरेदी करू शकतो आणि आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. पण तुम्ही कधी याकडे लक्ष दिलंय का की शेंगदाणे खाल्ल्यानं आपल्या शरीराला किती आणि कशा प्रकारे फायदे मिळत असतात? खूप लोक शेंगदाणे खातात, पण योग्य ते माहिती नसल्यामुळं ते त्याचे सगळेच फायदे पूर्णपणे घेऊ शकत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
आयुर्वेद आणि आधुनिक मेडिकल सायन्स शेंगदाण्याबद्दल काय म्हणतं आणि ते खाल्ल्यानं आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. आणि हो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की शेंगदाणे कोणत्या प्रकारे आणि किती प्रमाणामध्ये खाणं आवश्यक आहे, जेणेकरून ते आपल्या शरीराला जास्तीत जास्त फायदा देऊ शकतात आणि त्याच्या सेवनामुळे काही दुष्परिणाम होणार नाहीत. विशेषतः madhumeh म्हणजे डायबिटीजनं त्रस्त लोकांसाठी ही माहिती आणखी जास्त आवश्यक आणि फायदेशीर असणार आहे, कारण त्यांच्यासाठी शेंगदाण्याचं सेवन अत्यंत लाभदायक मानलं जातं. तर चला अधिक वेळ न घालवता आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओला तुमच्या नातेवाईकांसोबत, मित्रांसोबत आणि ओळखीच्या व्यक्तींसोबत नक्की शेअर करा. यामुळे मला मोठं मोटिवेशन मिळतं आणि पुढे कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओज बनवायचे यासाठी मी जास्त प्रेरित होत असते. तर चला बघूया आपण ही माहिती. जर सगळ्यात आधी आपण शेंगदाण्याचा सर्वात महत्त्वाचा आणि खास गुणधर्माबद्दल बोलायचं झालंच तर ते म्हणजे यामध्ये अजिबात खराब कोलेस्ट्रॉल सापडत नाही. खूप लोकांच्या मनामध्ये ही गैरसमज असतात की शेंगदाणा खाल्ल्यानं कोलेस्ट्रॉल वाढतो, पण वास्तविकता त्याच्या अगदी उलट आहे. सत्य हे आहे की शेंगदाण्यामध्ये अजिबात घातक कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL नसतो. उलट हे आपल्या शरीरातील चांगल्या कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढवण्यास मदत करते आणि खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं सुद्धा काम करतं. म्हणूनच ज्यांना कोलेस्ट्रॉलशी संबंधित समस्या असतात त्यांच्यासाठी शेंगदाणा खाणं अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. हे आपल्या हृदयाला निरोगी ठेवण्यास मदत करतात आणि हृदयविकारांपासून आपली रक्षा करू शकतात. आता जर आपण डायबिटीज म्हणजे मधुमेहाविषयी बोललो तर शेंगदाण्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी असतो, जो फक्त 14 इतकाच असतो. याचा अर्थ असा की जेव्हा आपण शेंगदाणे खातो तेव्हा हे आपल्या शरीरातील साखरेची पातळी हळूहळू वाढवतं, त्यामुळे साखर अचानक वाढत नाही आणि म्हणून डायबिटीज असलेले रुग्ण हे निश्चिंतपणे खाऊ शकतात. ज्यांना साखरेचा आजार आहे, विशेषतः ज्यांची फास्टिंग शुगर वारंवार वाढते, त्यांच्यासाठी शेंगदाणं हे एक उत्कृष्ट पर्याय ठरू शकतो. हे केवळ साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करत नाही तर शरीराला चांगल्या प्रमाणात ऊर्जा सुद्धा देते, ज्यामुळे व्यक्ती दिवसभर स्वतःला तंदुरुस्त आणि ॲक्टिव्ह जाणवतो. जर तुम्ही तुमच्या शरीरात ताकद म्हणजे स्टॅमिना आणि स्नायूंची शक्ती वाढवू इच्छित असाल तर शेंगदाणे तुमच्यासाठी खूप चांगला पर्याय ठरू शकतात. जर आपण यामध्ये उपस्थित प्रोटीनच्या प्रमाणाबद्दल बोललो तर 100 ग्रॅम शेंगदाण्यामध्ये सुमारे 16 ग्रॅम प्रोटीन असतं, जे की खूप जास्त असतं. उदाहरणार्थ जर तुम्ही 100 ml दूध पिता तर त्यामध्ये 16 ग्रॅम प्रोटीन असतं. मध्ये इतकं जितकं प्रोटीन असतं शेंगदाण्यामध्ये त्यापेक्षा सुमारे 8 पट अधिक प्रोटीन असतं. त्याचप्रमाणे एका अंड्यामध्ये जितकं प्रोटीन असतं शेंगदाण्यामध्ये त्यापेक्षा जवळपास 2 पट अधिक प्रोटीन असतं. प्रोटीन आपल्या शरीराच्या स्नायूंना बळकट करण्यासाठी, नवीन पेशी निर्माण करण्यासाठी आणि शरीराचा थकवा दूर करण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम सुद्धा असतं, जे हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
जर शरीरात कॅल्शियमची कमतरता झाली तर हाडे कमकुवत होतात आणि दात लवकर खराब होऊ शकतात आणि इतकंच नव्हे तर नसांवरही त्याचा परिणाम होतो. काही प्रकरणांमध्ये तर हृदयाच्या ठोक्यांमध्येही असामान्यता येत असते. पण जर आपण दररोज थोड्या प्रमाणात शेंगदाणे खात असू तर यामुळं आपल्या शरीराला भरपूर कॅल्शियम मिळतं आणि हाडांशी संबंधित समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. शेंगदाण्यांमध्ये आयरन म्हणजेच लोह देखील जास्त चांगल्या प्रमाणात असतं, जे शरीरात रक्त तयार करतात, मदत करतात आणि हिमोग्लोबिनच्या पातळीला वाढवतं. म्हणूनच ज्यांना निमिया आणि रक्ताच्या कमतरतेची समस्या असते त्यांना डॉक्टर सुद्धा शेंगदाणे खाण्याचा सल्ला देतात. जेव्हा शरीरात हिमोग्लोबिन पर्याप्त प्रमाणामध्ये असतं तेव्हा शरीराला जास्त ऑक्सिजन आणि ऊर्जा मिळते आणि व्यक्तीला थकवा कमी जाणवतो, दिवसभर माणूस ॲक्टिव्ह राहतो. त्यामुळे शेंगदाण्यांना ताकद वाढवणारा पौष्टिक आहार सुद्धा मानलं गेलंय. शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन B3 देखील भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या त्वचा आणि मेंदूसाठी खूप लाभदायक असतं. जर तुमची त्वचा कोरडी झाली असेल, त्यावर खाज येत असतील आणि लाल चट्टे जर होत असतील तर शेंगदाण्याच्या नियमित सेवन या समस्यांना दूर करण्यात मदत करू शकतं. व्हिटॅमिन B3 त्वचेला ओलावा देतं, तिला निरोगी ठेवतं आणि त्याचबरोबर मेंदूच्या कार्यक्षमतेलाही वाढवतो. हे मानसिक तणाव, चिंता आणि डिप्रेशन सारख्या समस्यांना कमी करण्यातही उपयोगी मानलं गेलं आहे. याशिवाय जर एखाद्याला वारंवार डोकेदुखी होत असेल किंवा पोटाशी संबंधित समस्या असतील तर शेंगदाण्याचं सेवन त्यामध्येही आराम देऊ शकतं. शेंगदाणे एक असे नैसर्गिक खाद्यपदार्थ आहे ज्यामध्ये अनेक प्रकारचे अत्यावश्यक आणि आरोग्यासाठी फायदेशीर पोषक तत्व असतात, जे आपल्या संपूर्ण शरीराचं आरोग्य टिकवून ठेवण्यास खूप मदत करतात. या पोषण तत्वांपैकी एक म्हणजे व्हिटॅमिन बी, ज्याला आपण फोलिक ॲसिड असंही म्हणतो. हे एक अतिशय महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे जे आपल्या शरीरात लाल रक्तपेशी निर्माण करण्यात खास भूमिका बजावते. जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये त्या व्हिटॅमिनची कमतरता झाली तर हळूहळू त्याच्या शरीरात रक्ताची पातळी कमी होऊ लागते. त्यामुळे व्यक्तीला लवकर थकवा जाणवू शकतो, थोडेसे काम केलं तरी दम लागतो आणि कधी कधी तर श्वास घेण्यासही त्रास होतो. याचबरोबर लक्ष केंद्रित करण्यास अडचण येते आणि छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा विसरायला लागतो. हे सर्व फोलिक ॲसिडच्या कमतरतेमुळे होऊ शकतं. पण जर शेंगदाण्यांना दररोजच्या आहारांमध्ये समाविष्ट केलं गेलं तर या आवश्यक व्हिटॅमिनची पूर्तता होऊ शकते आणि शरीरात ताकद टिकून राहते. विशेषतः गर्भवती महिलांसाठी हे व्हिटॅमिन खूप उपयुक्त ठरतं, कारण ते गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक असतं. त्यामुळे महिलांनी शेंगदाण्यांना आपल्या दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट करावे. शेंगदाण्यांमध्ये याशिवाय मॅग्नीज आणि मॅग्नेशियम सारखे आवश्यक खनिज तत्वही भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या शरीराच्या नर्व्हस सिस्टम म्हणजेच तंत्रिका तंत्र आणि हार्मोनल संतुलन टिकवून ठेवण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात.
या दोन खनिजांच्या उपस्थितीमुळे शेंगदाणे एक संपूर्ण पोषक आहार बनते. मॅग्नेशियम आपल्या शरीराला 300 पेक्षा जास्त एन्झाईम प्रक्रियांना नियंत्रित करण्यास मदत करत असतं. हे हाड मजबूत करतं, स्नायूंनी रोग योग्यरित्या बांधणी होण्यास मदत करतं आणि शरीरातील ऊर्जा संतुलित ठेवतं. त्याच प्रॉमर्ट आहे. मॅग्नीज शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटची मात्रा वाढवण्यास मदत करतं, ज्यामुळे शरीराच्या पेशींची दुरुस्ती सहजपणे होते आणि वय होण्यापूर्वी शरीरावर सुरकुत्या किंवा मग अशक्तपणा यांसारखी लक्षणं दिसत नाहीत. हेच नाही, हे दोन्ही खनिज पुरुष आणि महिलांच्या प्रजनन आरोग्यासाठीही उपयुक्त मानले जातात. विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळी नियमित करण्यामध्ये मॅग्नेशियमची भूमिका खूप महत्त्वाची असते. तसेच ही खनिज शरीरामध्ये कॅल्शियमच्या शोषणासह मदत करतात, ज्यामुळे हाड आणि स्नायूंना बळकटी मिळते आणि ती दीर्घकाळ निरोगी राहतात. शेंगदाण्यामध्ये आणखी एक खास घटक असतो ज्याला आपण व्हिटॅमिन ई म्हणतो. तेही शरीरासाठी खूपच आवश्यक पोषण तत्व आहे. हे व्हिटॅमिन आपल्या शरीराच्या पेशी सुरक्षित ठेवण्याचं काम करतं. तसंच त्वचा तरुण आणि चमकदार ठेवण्यात याचा मोठा वाटा असतो. व्हिटॅमिन ई ला त्वचेसाठी सर्वोत्तम अँटीऑक्सिडंट्स मानलं जातं, कारण ते केवळ त्वचेचं रक्षण करत नाही तर तिला मऊपणा आणि ओलसरपणा देखील प्रदान करतं. जर शरीरात या व्हिटॅमिनची कमतरता झाली तर त्वचेत कोरडेपणा येतो, सुरकुत्या दिसायला लागतात, शरीरामध्ये सूज येऊ शकते आणि स्नायूंमध्ये टाटरपणा किंवा मग आकडी सुद्धा जाणवू शकते. त्याचबरोबर काही लोकांना केस गळण्याची समस्या देखील होते, ज्यामागे व्हिटॅमिन ई ची कमतरता कारण असू शकतं. जर तुम्ही शेंगदाण्यांना तुमच्या आहारामध्ये नियमितपणे समाविष्ट करता तर या सर्व समस्यांपासून वाचता येऊ शकतं. त्वचा, केस निरोगी राहू शकतात. जर आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर शेंगदाण्याला वात आणि पित्त दोष संतुलित करण्यासह आहार मानला जातोय. शरीरात जर वात आणि पित्त असंतुलित झालं तर अनेक शारीरिक समस्या उद्भवू शकतात, जसं की पोटात गॅस तयार होणं, अपचन, कोष्ठता, पोटात दुखणं किंवा मग जडपणा जाणवणं. पण शेंगदाण्याचे नियमित सेवन केल्यानं पचनतंत्र मजबूत होतं, अन्न नीट बसतं आणि पोटाशी संबंधित समस्या सुद्धा दूर राहतात. हेच नाही, शेंगदाणे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढवतात, ज्यामुळं सामान्य सर्दी, खोकला आणि हवामान बदलामुळे होणाऱ्या आजारांपासून शरीराचं संरक्षण होतं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये शेंगदाणाला शरीरातून आतून उष्णता देतात आणि थंडीपासून आपला बचाव करत असतात. म्हणूनच थंडीत लोक शेंगदाणे जास्त प्रमाणामध्ये खाणं पसंत करतात. आता बघूया की शेंगदाणे कसं आणि किती प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे, जेणेकरून त्यांचा संपूर्ण फायदा आपल्या शरीराला मिळू शकतो. सर्वप्रथम हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की भाजलेले शेंगदाणे सर्वाधिक फायदेशीर मानले जातात. हे तुम्ही बाजारातून तयार विकत घेऊ शकता किंवा मग घरीच मंद आचेवरती भाजून बनवू शकता.
जर तुम्ही दररोज शेंगदाणे खाणार असाल तर त्याचा प्रमाणाचाही विचार करायला हवा. सामान्यतः एका दिवशी 40 ते 50 ग्रॅम म्हणजे सुमारे एक मूठ शेंगदाणं खाणं पुरेसे आणि फायदेशीर असतं. पण जर हे खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्लं गेलं तर शरीराचं वजन वाढू शकतं, कारण यात नैसर्गिक चरबीही असते. म्हणूनच हे मर्यादित प्रमाणात खाणं योग्य ठरतं, जेणेकरून संपूर्ण फायदा मिळेल आणि कोणतीही हानी होणार नाही. जर तुम्हाला madhumeh आणि हृदयाशी संबंधित कोणताही आजार असेल आणि तरीही तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता, फक्त त्याच्याकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. अजून एक गोष्ट जी खूप महत्त्वाची असते ती म्हणजे शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. असं केल्यानं घशामध्ये खरचटणं, खोकला किंवा मग जळजळ यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच शेंगदाणे खाल्ल्यानंतर किमान 15 ते 20 मिनिटांनीच पाणी प्यावं, हे उत्तम ठरतं. जर तुम्ही दररोजच्या जेवणामध्ये तेलाचा वापर करता तर शक्य असल्यास शेंगदाण्याचं तेल वापरण्याचा प्रयत्न करा. हे तेल सामान्य रिफाईंड तेलाच्या तुलनेत हलकं, अधिक सुरक्षित आणि आरोग्यासाठी फायदेशीर असतं. शेंगदाण्याचे तेल हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं, कारण हे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करतं. जर तुम्ही हिवाळ्यात शेंगदाण्याचा फायदा आणखी वाढवू इच्छित असाल तर गुळासोबत खा. शेंगदाणे आणि गूळ हे दोन्हीही शरीराला उष्ण ठेवणारे पदार्थ आहेत. त्यांचा संयोग थंडीच्या हंगामामध्ये शरीराला आतून बळकट आणि उबदार ठेवतो. हे चवीलाही खूप खूप छान लागतं आणि आरोग्यासाठी तर अधिकच फायदेशीर ठरत असतं. ज्यांना रक्ताची कमतरता असते त्यांच्यासाठी गूळ आणि शेंगदाण्यांचे एकत्रित सेवन करणं अत्यंत लाभदायक ठरू शकतं, कारण हे दोन्ही पण हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करणारे घटक आहेत. तर आता तुम्ही शेंगदाण्याचे असंख्य फायदे सविस्तर जाणून घेतले, तर तुम्ही अद्यापर्यंत त्यांचं सेवन योग्य पद्धतीनं करत नव्हता, तर आजपासून ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये समाविष्ट करा आणि आपल्या शरीराला निरोगी, बळकट आणि ऊर्जेनं परिपूर्ण बनवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.